पुरुष वंध्यत्वामध्ये उपयुक्त असणारे न्यूट्रिशन्स. न्यूट्रिशनचं सप्लिमेंट घेतल्यानंतर गर्भधारणेचे चान्सेस खूप जास्त असतात. याच्यामध्ये कोएन्झाईम Q10, कोएन्झाईम Q10मुळं स्पर्म काउंट वाढतो. त्याच्यानंतर कार्निटीन, कार्निटीनमुळं स्पर्म मोटिलिटी आणि मॉर्फॉलॉजी चांगली होते. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सीमुळं स्पर्मची हेल्थ चांगली राहते. त्याच्यानंतर व्हिटॅमिन B12, स्पर्मचं प्रोडक्शन चांगलं होतं. व्हिटॅमिन डी, ह्याच्या ओव्हरऑल सिमेनचे पॅरामीटर्स खूप चांगले तयार होतात. व्हिटॅमिन ई, ह्याच्यामुळं स्पर्मचा जो डॅमेज होतो, DNA damage जो फ्री रॅडिकल्समुळे होतो, त्याच्यामुळे प्रोटेक्शन केलं जातं. त्याच्यावर फॉलेट्स, फॉलेटमुळे सुद्धा स्पर्म काउंट वाढण्यासाठी मदत होते. सेलेनियम, सेलेनियममुळं स्पर्म हेल्दी राहतात. शेवटी आहे झिंक, झिंक हे टेस्टोस्टेरॉन वाढवतं. ह्या सगळ्यांचं जर आपण सेवन नित्यनियमानं जर केलं तर स्पर्म काउंट, मोटिलिटी, मॉर्फॉलॉजी, त्याच्यावर टेस्टोस्टेरॉन वाढतं आणि फर्टिलिटीचे चान्सेस वाढत असतात. अशा प्रकारचे टिप्स जाणून घेण्यासाठी आपण कृपया माझं YouTube channel Dr Shivanand Patil Sexologist याला फॉलो करा. Thank you very much.